सलवार
तुम्हाला काय आवडेल, काय शिवायचं? वन पीस का वन पीस?
यांना सगळ्यांना वन पीसच मी शिवते.
हा, आणि इथे बेल्ट पाहिजे, आपण फुलाचं बेल्ट करायचं नको. व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आश्रममध्ये आले तर त्यांचे ड्रेसेस शिवायचे आहेत, कधीपासून चाललं होतं, आज लग्नाचा होता तो व्हिडिओ तुम्ही पाहिला. तर त्यांच्याकडे साड्या आहेत, तर त्यांना जसे हवे त्या पद्धतीने ड्रेसेस शिवायचे आहेत. कुठला ड्रेस हवा आहे तुम्हाला, कसा शिवायचा?
तुला आवडेल तसं शिव.
ते मला आवडेल तसं शिवते, पण तुम्हाला कोणतं आवडतं? वन पीस पाहिजे, टॉप ड्रेस?
टॉप
टॉप पाहिजे, ठीक आहे, माप घेते मी. काय शिवायचं, वन पीस का वन पीस?
यांना सगळ्यांना वन पीसच मी शिवते आता नंतर.
हां, खाली घेऊ का ग पूर्ण उंची यांची?
इथं 3. नाही नाही, कमी कमी.
नको, कमीच घेऊ.
अँकलच्या वर, अँकलच्या वर, वर वर अटकल्या तर पडणार. इकडे घ्या एवढा.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
हा, अँकलच्या एकदम वर घ्या.
हां,
इतके नको कमी.
अजून कमी घेऊ?
अजून कमी. हे बघा, एवढा एवढा घे, एवढा एवढा घे.
ही एवढं नाही कमी घे.
हे बघ, एवढा घेते.
चालेल चालेल, हां ठीक आहे.
हा, पायात अडकेल ना फ्रॉक येणार.
हां, हे 48 ठीक आहे, कारण फॅशन शो करायचा ना, एकदम शॉर्ट पण नाही चांगला दिसणार.
चालणार कोण फॅशन?
नाही हे एवढं एवढं 48 खाली येणार, 48 उंची.
हा, ओके.
दुसरं काय नाही, पडले बिडले परत कापा शिवा,
नाही नाही पडणार, नाही पडणार.
खालच्या कशा व्यवस्थित.
त्यामुळे ते सांगतात.
काय उंची लिहू?
हा, उंची 48, शोल्डर
उंची 48.
ये आणि लूज घे.
हात 8 घ्या. हां,
हा,
हात लुजच ठेवा, जास्त
हात 8, हां, आणि हाताचा राऊंड 11.
लूज असले
11.
हां,
तरच बरोबर.
कंबर.
आणि कमर घेर 37, सीट घेर 39. अच्छा, हाँ ठीक है. आपको ऊंची कम चाहिए ना थोड़ा?
हाँ, थोड़ा ऊंचा चाहिए जरा.
हाँ, इतना बस हो जाएगा?
बस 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 हो गया बस.
ठीक है.
हाँ, तो जैसे अपने को नहीं जमता फिर.
हाँ, चलने के लिए नहीं जमेगा.
हाँ, नहीं होता.
शोल्डर 15. साड़ी का ड्रेस मराठी आता है?
हाँ, मराठी आता है.
हाँ, मग साडीचे ड्रेसेस शिवणार आहे तुमच्यासाठी खास.
हाँ हाँ,
छाती 36. लूज शिवू का टाईट शिवू, बरोबर शिवू?
बस इतना टाइट नहीं ज़्यादा नहीं है.
ज़्यादा टाईट नहीं. हाँ ठीक है. 37.
हाँ
कमर घेर 35, कमर उंची 14, सीट 38, हात उंची 7.5, हाताचा राऊंड 11, गळा 5.5. थोडं लूज शिवते, कारण टाईट शिवलं तर घालायला चालेल नाही.
हाँ, लूज करना जरा. हाँ, नहीं खाने होता है.
आ चालेल चालेल.
हाँ चले
काय दुसरं काय शिवायचं आहे की फक्त तसाच शिवते माझ्या मनासारखा?
ऐसा ऐसा. हाँ, तुम्हारे ऐसा बस एक.
हा ठीक, चालेल चालेल. वन पीस शिवायचं आहे का? वर सगळ्यांचे वन पीस घेतले.
वन पीस सांगितलं, चालेल.
हां, नाही तुम्हाला काय शिवायचं आहे,
मी तर म्हणत होते सलवार हे
तुम्हाला काय आवडेल ते सांगा.
सलवार ते जास्त आवडेल.
सलवार आणि टॉप पाहिजे का? वन पीस नको आहे तुम्हाला?
जास्त आवडेल.
ठीक आहे. हां,
शिवलं तरी हरकत नाही, सर्वांबरोबर एक होईल.
तो पण फ्रॉक सारखाच असणार आहे तो.
हो हो, त्याला आपण परवा होता याच्यावर आलो होतो.
मग तुमचे हां, मग तुम्हाला काय शिवू नक्की? काय वन पीसच शिवू?
वन पीसच शिवा.
चालेल.
इथे अशी डिझाईन वगैरे येते.
हा, मी सगळं डिझाईन करूनच करते. उभे राहा, असं छान दिसलं पाहिजे असं शिवणार आहे.
हा.
असं इकडे इकडे या. तुम्हाला पूर्ण उंची घेतलं तर काय प्रॉब्लेम नाही ना चालायचं ते?
हो हो, चालेल चालेल.
हां ठीक आहे. हां, फार नाही आहे, पायात नको यायला.
फार अगदी फार नको जास्ती. पायात नको यायला. नको, पायात नको.
हां, 50 उंची लक्षात ठेवते.
हां.
लूजच हवाय ना?
हां, थोडंसं लूज.
हे जसं आहे तसं.
तसंच.
ओके. थांबा, 42, 40, छाती 42, शोल्डर 16, हात एवढे घेऊ, जास्त लांब नको ना?
नको नको.
हां, हात 7, हाताचा राऊंड लूज घेऊ दे की टाईट?
थोडं लूज, एकदम टाईट नकोच.
एकदम टाईट नको. 12. गळा पण लहान घ्यायचा आहे ना?
हो, गळा पण लहान.
गळा पण 5, कमर 37, पोट 40, शीट 44. चालेल. मी जेवायला बसले होते तेव्हा पण आले होते. काय शिवायचं आपणाला?
मॅक्सी.
मॅक्सी घालायचे.
हो.
कशा पद्धतीची हवी? प्लेटेड, आंब्रेला की माझ्या मर्जीनुसार?
तुमच्या मर्जीनुसार जसं आम्हाला जसं शोभेल तसं.
माझ्या मर्जीनुसार. तर त्या मला 3-4दा आल्या बोलवायला, मी म्हणले ते. आणि ही साडी आहे, असं काट आहे, तर ह्या काटाचे आम्ही ड्रेसेस शिवणार आहेत.
हं. हो. हो.
शक्यतो सगळ्यांना वन पीसच शिवणार आहे की घालायला सोपं पडेल असं.
हो.
आवडतं साड्यांचे ड्रेसेस?
हो, आवडतं.
मी शिवलेलं आवडेल?
आवडेल ना, ना आवडेल का?
हां, <laughs> मी घालून आले होते तो तुम्हाला सगळ्यांना आवडला होता.
हो, हो. हां, हो, मग आवडलेलं हो.
तर तशा पद्धतीने शिवते सगळ्यांचे मापं घेऊन.
हं.
चालेल. हां, दरवेळेस येते, कार्यक्रम करते, तशीच जाते, ड्रेस का शिवायचे होत नाही.
हो, चालेल.
हं.
पुढल्या वेळेस आल्यावर मला पकडून कुठतील ह्या, म्हणले ह्यावेळेस मापं घ्यायचेच आहे.
हं.
कोण दिलेली साडी आहे?
ही माझी कोणी नाही दिली माहीत नाही.
बच्च्याने एक दिलेली साडी आहे म्हणले तुम्ही. फार हेच आहे.
हे ते ते
तर काय शिवायचं आहे सुरेखा मावशी तुम्हाला?
तू ॲज you please, जसं तुला वाटेल तसं.
वन पीस पाहिजे? सगळ्यांचे वन पीस घेतलंय, टॉप पायजमा वन पीस पाहिजे, चालेल ना?
माझं पण हं. असं मॅक्सीसारखं शिवायचं अखंड एक.
हां, आताच मॅक्सी सारखं शिवायचं. काय डिझाईन देणार आहे का माझ्या मनाने?
नाही डिझाईन बिझाईन काय, सिंपल हात एवढे घे आणि अखंड शिव.
हां, अखंड शिवायचं आहे ना?
म्हणजे पेटीकोट सारखं, फक्त हात त्याला फ्रॉक सारखाच लांबपर्यंत असा शिव.
हां, मग इथं चुनाट कमरेला.
चोड्या फ्रॉक सारखा येतील ना इथे चोड्या, मुसलमान लोक घालतात तसं.
हां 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 हां, तेवढं. हां हां, मग बेल्ट पण पाहिजे इथं?
बेल्ट बिल्ट नको, फक्त इथे कंबरलेला ते चुण्या येतात आणि खाली फ्रॉक सारखं
हां, चुन्या येतात. हां, आणि इथं बेल्ट पाहिजे, आपण फुलाचं बेल्ट करायचं नको करू आपण.
चालेल. आता त्यात टोपी येईल का?
टोपी पण शिवते, घालणार आहे?
हो, येस.
हां, आपण मावशीसाठी टोपी पण शिवूया.
नाही तसं आत ठेवूया ती टोपी, तरी पण चालेल.
हे जॉईंट होईल.
नाही आता तू इथे बेल्ट म्हणाली म्हणून म्हटलं.
आता कसं ते हेअरबँड सारखं जुन्या ते जुन्या ते नको अरे म्हाता
हा फॅशन निघाले का? नाही तसं नको, म्हातारीला शोभायला पाहिजे. अगदी फ्रॉकच घातल्यासारखं, फक्त हातवाला लांब फ्रॉक.
हातवाला म्हातारी कोण म्हणेल तुम्हाला, म्हातारी नाही वाटत. तर ही साडी आहे आणि <laughs> वाटणं आपण मनाने म्हणायचं नाही म्हातारी आहे, साडी घ्या.
ते वाटणं आणि न वाटणं.
आणि काय झालंय, लग्नाचा सगळा प्रोग्राम झाला. मी दरवेळेस येते, दरवेळेस मापं घेते, बोलते काय तर कार्यक्रम असतं, आवरून तसंच जाते. म्हणले आत्ता त्या सगळ्या झोपल्यात, त्यांना उठून उठून मापं घ्यायला लागले.
अरे मी कधीची वाट बघत होती, आत्ता मला मुलगा लागला.
रागवायचं नाही उठवते म्हणून नाही ना.
इश, आमचं कसलं रागवणं, 10 वेळा कोण नाही कोण येतं, 10 हॉलमध्ये पळायला लागतं.
छान वाटतं की कंटाळा येतो कोण आल्यावर भेटा, कधीच येत नाही बघा, बिलकुल हां
कंटाळा नाही, कंटाळा कधीच नाही, नेवर. कारण काय माहितीये का की हेच खरं जीवन आहे.
ते कळलं पाहिजे ना लोकांना. मग चालेल माप नाही,
तुम्ही शिक्षिका होते का काय?
नाही, शिक्षिका बिक्षिका नव्हती.
ते गाणं बोलतात, कविता
मी
मग तुमचं एकदम
करतात, अरे लावणी करतात.
सगळं करते, तुझे गाणं बोलते, रांगोळ्या काढते.
नाही, स्ट्रॉंग व्यक्तिमत्व आहे पण तुमचं.
हां लावणी करता ना.
हा, हो, लावणी फेमस.
आणि नऊवारी शिवायची होती, दोन सेम साड्या असतील तर मी तुमचा तोही माप घेता.
काकू, आडनाव काय तुमचं?
नऊवारी नको.
नको का
आडनाव काय? आडनाव
काय आहे का कप साडी आहे का?
लावणी नाही करायचं? आपण जोडू की साड्या, साड्या जोडायला काय चाललंय,
माझ्याकडे एक दुसरी खूप छान साडी आहे, पण मग ती फाडायला जीवावर येते.
पाडायचं नाही. मग
म्हणजे चांगली आहे तिथे काय लग्न नाही वर त्या पहिले नाही का अशा निघाल्या होत्या एका घरी जेव्हा लग्न बिग्न होतं तेव्हा तुम्हाला ती साडी दिलेली आहे बहिणीने.
आज होतं की लग्न, असं असं असं. मग घरी
सगळ्या फॉरेनला आहेत बहिणी.
तुमचं आडनाव काय? हे आडनाव काय?
जाणं होतं,
फॉरेनला कुठे जाते
कुठे?
येतात त्या.
त्या येतात, त्या आल्या का मला बोलवून घ्यायच्या घरी, मी एकटीच होते तर माझ्याकडे.
ओके ओके ओके.
नाही नाही, तुमचं गाव कुठं आहे?
गाव कुठलं?
आम्हाला गाव नाही काय नाही, आम्ही कराचीचा जन्म माझा.
ओके ओके चालेल, मापं घेते मी.
हो,
मला झाड नाही माहिती, मला तुळस माहीत नव्हती. इथे आलो ते जांभळी नाक्यावर, लहानपण सगळं जांभळी नाक्यात गेलं.
<laughs>
ठाण्याला.
असं का?
हा.
काय शिवायचं, वन पीस शिवायचं की हे शिवायचं, कुर्ता पायजमा?
असा ठेवा ना एकच.
एकच. हां, म्हणजे वन पीस फ्रॉक सारखाच.
वन हां, एका दुसरा आहे
हां चालेल. कलर कुठल्या साडीचा कलर?
पिवळा आहे बहुतेक.
पिवळा आहे का?
अगं सुरेखा,
येलो हा, येलो.
हां
पण शिवशील तसा घेर पाहिजे हो याला, नाही तर ते टाईट नको फ्रॉक व्हायचा तो.
हां, मग टाईट झालं तर तुम्ही मला परत देणार.
नाही नाही, हे बघ असं इकडे असा घेर पाहिजे ना,
घेरवालाच, घेरवाला शिवते. हां
कारण साडी कमी आहे म्हणून तुला म्हटलं.
घेर कसं
नाही नाही, थोडं घेर येईल, एकदम पण जास्त नाही, एकदम पण कमी.
हा, पण थोडा तर पाहिजे ना घेर.
हा पाहिजे पाहिजे, थोडंसं घेर येणार. हां, तुमची साडी कोणती कलर आहे?
चॉकलेट.
हां हां, अशी आहे. नाव काय?
माधुरी.
माधुरी. काय शिवायचं? वन पीसच?
हां.
वन पीसच, सगळ्यांना वन पीस फ्रॉक सारखा. चालेल, मापं घेते.
साधी आहे ना भरपूर.
मग ते इजी घालायला पण इजी होतं ना त्याच्यामुळे.
हा, आणि घालायला पण बरं.
ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल. मला तुम्हाला नाही ड्रेस शिवून द्यायचा, तुम्ही साडीतच छान दिसता.
हो. हां, चालेल मग.
शिवायचं आहे
चालेल. ते असं म्हणते की सगळेजण शिवतात एका दिवशी झालं.
सगळेजण आहे, तुम्हाला शिवायची इच्छा आहे का?
नाही.
शिवायचं का ड्रेस शिवायचं नाही ते सांगा.
हां.
ड्रेस शिवायचा आहे ना?
हा काय आहे, ड्रेस आहे का तो असा?
वन पीस सारखा फ्रॉक सारखा शिवायचा आहे.
हां, मग जाऊ दे, नको.
का बरं नको शिवायचं आहे? मग तुम्हाला कसं शिवायचं आहे? टॉप आणि कुर्ती शिवायचं आहे का, काय वन पीस शिवायचं आहे? एक शिवून बघायचं साडीचा.
एक मी कधी काय घातलेलंच मिळत नाही साडीशिवाय, म्हणून सांगते.
आत कधी काय घातलेलं नाही ना, आत्ता घालायचं. आ सगळ्यांचे शिवते तर तुमचं पण शिवणार. हां, तुम्हाला काय शिवायचं आहे?
मला असं एक बघा ब्लाऊजसारखं म्हणजे आणि हा घेर बघा.
हां हां, ब्लाऊज आणि परकर शिवायचं आहे की फ्रॉकसारखं वनपीस शिवायचं आहे?
वनपीस असं.
वनपीस, सगळ्यांचं वनपीसच शिवते, तर सगळ्यांचं वनपीसच शिवणार. हां, इच्छा होती.
असा तो घेराचा असतो ना.
ओके, घेरायचं असतो तसं घालायची इच्छा होती, असं असं. Okay okay.
ती इच्छा माझी पुरी झाली.
मग कुणाला विचारलेलं?
मी असं विचारलं होतं, नीलम आहे ना तिला.
हां हां, तिला. हां, मग ठीक ठीक आहे ठीक आहे.
ते काय जमलं नाही.
माझ्याकडून शिवून घ्यायचं होतं ना, म्हणून जमलं नसेल.
हो.
<laughs> मी शिवून देते.
<laughs> बरोबर आहे.
हा, चालेल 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 चालेल.
त्याबद्दल thank you very much.
अरे thank you काय बोलताय त्याच्यामध्ये. <laughs> कधी तर चालले आहेत साड्या, तर आता फॅशन आहे ना साड्यांची, तर शिवून देऊया असं म्हणून.
बरोबर.
चालेल चालेल. हा का साडी भारी आहे. कोण दिलंय?
नाही, आहेत माझ्याच घरच्या सगळ्या.
सगळ्या घरच्याच आहेत, पण छान आहेत.
हां.
चालेल, माप घेते. हा, सांगा काय कार्यक्रम करायचा पुढचा, मग तेव्हा येते.
कार्यक्रम इथे नेहमी चालूच असतो.
मग नाही, तुम्ही फक्त मला बोलवायचं, मग मी हजर.
चालेल चालेल.
मग
मला ना फक्त एवढा गोरा करायचा की ती आहे ना तिच्याशी थोडा गोरा. नीलम, थोडा गोरा करा मला, तुझ्याशी थोडा गोरा दिसला पाहिजे बस.
कुणाला गोरं करायचं आहे? कुणाशी?
हे नीलमशी
नीलमपेक्षा बरं दिसलं पाहिजे.
हे ओरिजिनल कलर आहे, नाही जाणार, त्यामुळे गोरं नाही करायचं.
नाही ना.
हे असं छान दिसतंय.
सांगू नको, काहीतरी करून फक्त मला तिच्याशी गोरा दिसायचं बस.
हां हां. ए हा तुझ्याशी असाच भांडतो, तुझ्याशी असाच भांडतो. बरं आहे, चला.
त्या भांडणं चालूच असतात.
जास्त
तेच बरं आहे ना, वेळ जातो तेवढं. चला, परत कधी यावं आम्ही?
या तुम्ही सांगितलं
कधी पण. काय
तिचं लग्न करायचं.
अजून लग्न नाही झालं काहीतरी?
नाही मग
हा खरंच सांग, मग बघायची. हे तर धूमधडाक्यात करणार तुमचं लग्न. चला, अशा प्रकारे सगळं झालं, आम्ही निघालो आता. कुठं जायचं नाही ना मॅडम?
आता घरी जाईल.
<laughs> नाही ना मॅडम, आज घरी घरी जायचं.
22 वर्षाची मुलगी आहे, 22 वर्षाची मुलगी आहे मला.
मग तरी अजून एक लग्न करायचं का बरं?
मग काय करणार?
हा असंच एकटे ना मस्त.
असं काय मस्करी करतो.
चला, घरी आले. आत्ता ह्या ज्या सगळ्या साड्या आहेत, जेवढ्या आहेत एकेकात दोन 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 आणले आणि बऱ्याच जणींकडे साड्या नव्हत्या. तर म्हणजे ते आम्ही साड्या हे काय म्हणजे वापरणारच नाहीत म्हणून त्यांनी नाही घेतलं. मग ते सगळ्या साड्या मॅडमनी ठेवलेत काढून घरी, तर ते मला देतील. आता जेवढ्या आणलेत सगळ्या मी त्यांच्या मापानुसार शिवणार आहे. एकदम फिटिंगचे शिवणार नाही, कारण त्या फिटिंगच्या घालत नाहीत, पण त्यांना वन पीस घालायचा आहे, कोणाला टॉप कोणाला पायजामा असा करून बघू आता कशा साड्यांचे पॅटर्न असतात. मला बरंच असं जॅकेट किंवा अम्ब्रेला हे सगळं असं थोडंसं डिझाईन करायचं होतं, पण सगळ्यांनी प्लेटेड साधे सिम्पल असे त्यांनी फ्रॉक सांगितलेत वन पीससारखे. आणि त्यांना शॉर्टी हवेत, एकदम पायात पण नको आहे, म्हणजे चालताना त्यांना कुठलीही अडचण नाही व्हायला पाहिजे, कारण वयामानानुसार बऱ्याच जणी थकलेले आहेत. जे सुरुवातीला मापं घेतले जे वरचे एकदम फ्लोअरवर ह्याच्यावरती राहतात, तर त्यांना ज्यांना मेडिकल इश्यू आहे, चालायला ह्याला त्याला जमत नाही आणि त्यांचं नाही म्हणलं तर बऱ्याच जणींचं वय 70-75 आहे. तर त्यांचं सगळ्यांचं म्हणणं असं आहे की बाबा आम्हाला साधे सिंपल असं प्लेटेडच वनपीस शिवायचे, थोडेसे लूज शिवणार आहे, बघूया कसं हे होतं, कारण मी पहिल्यांदा हे सगळं अशा पद्धतीचे ड्रेसेस शिवणार आहे, कारण मी नेहमी फिटिंगचे जसं सांगतात तसं शिवते. तर आता 1 2 3 4 5 6 7 म्हणजे 14 साड्या आहेत. अजून मला वाटतं एक 10-12 साड्या येतील सगळ्यांचे. तर खूप छान वाटलं मला आज तिथे. तुम्ही ऑलरेडी लग्नाचा सोहळ्याचा व्हिडिओ पाहिला असेल, त्याच्या आधीचा वाढदिवस केलेला, हा शेवटचा तिथला म्हणजे ड्रेससाठीचा एकाच दिवसात मी शूट घेतलं सगळं. परत जायला जमत नाही, म्हणजे एकटीला जायला जमत नाही, असं काय असलं कार्यक्रमात जायचं. बरेच कार्यक्रम मी अटेंड केले, पण दरवेळेस मी मापं घेते म्हटले की नाही, त्या कार्यक्रमातच उशीर व्हायचं, राहू दे, तू पण थकलीस, आम्ही पण नंतर हे करतो. पण आज ठरवून गेलेलं. सकाळी लग्नाचा सोहळा पूर्ण व्यवस्थित पार पडला. त्यानंतर म्हटले 1-2 तास जाईल आणि सर होते, सर सगळे मापं लिहित होते, तर सगळ्यांचे मापं घेऊन आले, साड्या घेऊन आले. त्या खूप अशा बोलतात ना वेगवेगळ्या पद्धतीने डिझाईन असं सांगतील का असं वाटलं होतं. कोणी काहीही जास्त सांगितलं नाही, सगळे बोलले की तुम्हाला जसं वाटतंय, तुम्हाला जसं वाटतंय की छान तुम्ही शिवतील तर तसं तुम्ही शिवा असं सांगितलंय. तर आता डिझाईन असं करते की त्यांना व्यवस्थित वाटलं पाहिजे. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अजून एक गोष्ट जे मी स्वतः त्यांना सांगितले होते, तुमच्यासाठी नऊवाऱ्या किंवा ह्या साड्या मी शिवते, मी डिझाईन करते, तुमच्याकडे साड्या असतील तर द्या. मी माझ्याकडूनही ज्या साड्या आहेत त्याच्याही नऊवाऱ्या शिवून दिलेली आहेत. तिथे वनपीस पण थोडेसे ट्राय करणार आहे मी माझ्याकडचं जे काय मटेरियल आहे. पण त्यांच्याकडच्या हे नवीन कोऱ्या साड्या त्यांना दिलेलं होतं ते सगळ्यांना एकसोबत, तर त्या साड्या दिलेत की त्या वापरणार नाहीत. आता त्या साड्या जास्त कधीतरी नेसतात, त्यामुळे मग ती साडी तशीच राहून जाते, त्यापेक्षा हे ड्रेसेस शिवलेलं बरं का असं त्यांनी विचारलं. तर मी सांगितलंच होतं की तुमच्याकडे साड्या असतील तर तुम्ही द्या, नक्की शिवून देते. चालेल. आत्ता मेन कसं आहे, माप घेतलेला कागद कुठे तो बघायला पाहिजे, कारण तो जरा घाळ झाला तर मला ते हे होणारच नाही. मी सगळं चेक करते बघा, एका पिशवीत अशा 2-2 साड्या टाकून आणल्यात मी. तर चालेल, चला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या आजूबाजूला कोणीही असतील ज्यांना तुम्ही मदत करू शकता, तर फुल ना फुलाचे पाकळी बोलतात, तुमच्या परीने तुम्ही नक्की मदत करा. ह्या व्हिडिओमधून हे एकच तुम्हाला संदेश आहे आणि हे व्हिडिओ जितके जमेल तितके तुम्ही शेअर करा, तर सगळ्यांपर्यंत पोहोचेल आणि एकमेकांना जुडलेच हो. तर बोलतात ना, कुठंतरी आपण जेव्हा मदत करतो किंवा एक आनंद त्यांना देतो, पण त्याच्यापेक्षा 10 पटीने आपण तिथून आनंद घेऊन येतो आणि आशीर्वाद घेऊन येतो. त्यामुळं कुठल्याही गोष्टीमध्ये बोलतात ना, भरभरून त्यांचं जसं आशीर्वाद असतं ना, तसंच तुमच्या आयुष्यात प्रगती होते, हे नक्की लक्षात ठेवा. तर चालेल, चला भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
<laughs>